24 जून. नीती धर्मावर आधारलेले व एकमेकांबद्दल प्रेम व आदर व्यक्त करणारे ज्ञान परमार्थास पूरकच ठरते. एका कानडी मासिकाचे उद्घाटन केले त्यावेळचे निरूपण. लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय. वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता होय व सांगितलेले किंवा वाचलेले जो आचरणात आणतो तो खरा श्रोता व साधक होय. अलीकडे ज्ञानप्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत. त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होत आहे. ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे. एकीकडे लांबच्या ठिकाणी युद्ध चालू असते तर युद्धाची खलबते कागदपत्रावर दूरच्या ठिकाणी केली जातात. प्रत्यक्ष लढाईपेक्षाही या कागदपत्रांना जास्त महत्त्व असते. तेव्हा या प्रकारे कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग हे तो करणाऱ्यावर अवलंबून असते. ज्ञान हे मुळात पवित्र आहे. जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते. तुम्ही हे मासिक तुमच्या समाजाच्या विकासाकरिता छापत आहात, हे फार उत्तम आहे. तुमचा समाज लहान का असेना, आपण पुराणात वाचतोच ना की कौरव अनेक होते, परंतु नीती आणि धर्म यांच्या आधाराने चालणारे पाचच पांडव त्यांना भारी पडले. एखादा लहानसा समाजही जर एकमताने चालत असेल तर तो जगताला मार्ग दाखवू शकेल. आपण जे काही विचार मासिकाच्या रूपाने प्रसिद्ध कराल त्याचा परिणाम द्वेष वाढविण्यात किंवा नीतिधर्माची निंदा करण्यात होऊ नये याची काळजी घ्या. सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल व सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे. श्रीमंत, गरीब, विद्वान, अशिक्षित, लहान, थोर, स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम, आदर व आपुलकी वाटेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे. द्वेष मत्सर वाढवील, नीतिधर्मास फाटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे. आपल्या मनामध्ये विचार आणि विकार हे दोघेही आहेत. विचार हा पोलीस तर विकार हा चोर आहे. जेथे विचार आहे तेथे विकार राहू शकत नाहीत, पण विकार जर तेथे आलाच तर तो विचारांच्या ताब्यात राहील. इतके विचार प्रभावी पाहिजेत.
असे प्रभावी विचार तुम्ही आपल्या मासिकात मांडायला पाहिजेत. म्हणजे त्याचे वाचन करताना व वाचून ते आचरणात आणताना विकारांचा प्रवेश तेथे होऊ शकणार नाही व झालाच तर फार वेळ राहणार नाही. अशा रीतीने मासिकातील लिखाण हे समाजाच्या उन्नतीसाठी व नीतिधर्माला अनुसरून असावे. जेथपर्यंत याप्रमाणे लिखाण मासिकात चालू असेल तोपर्यंत मी आपल्या जवळ आहे म्हणून समजावे. ज्या दिवशी वरील तत्व आचरले जाणार नाही त्यावेळी मी आपल्यापासून गेलो म्हणून समजावे. यापेक्षा मी आणखी काय अधिक सांगू? श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रूपाचे ध्यान मनामध्ये आले नाही तरी नाम सोडू नये, पुढे रूप आपोआप येऊ लागेल. जय श्रीराम.